हॅलो करा, हॅलो सगळ्यांना हॅलो करा. Hello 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 friends, welcome to our new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात की मी बाळासाठी एक नवीन कपाट घेतलेलं आहे, जे आजच आलेलं आहे आणि काही नवीन पार्सल्स मागवली आहेत, ती कशाची आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण कपाट मस्त असेंबल करूया आणि त्याच्यात मस्त बाळाचं सामान ठेवूया. तर चला आजच्या व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर आपल्याला Amazon वरून हे आलेलं आहे. आता मी हे अनबॉक्सिंग करत आहे, तुम्हाला दाखवते. हे जे शीट आलेलं आहे हे वरचं कव्हर आहे. त्यानंतर हे काही सिल्वर शीट्स आलेले आहेत, हे त्या रॉड्समध्ये फिट करायचे असतात आपल्याला. रॉड्स आपण बघूया. साधारण एक रॉडची साईज या प्रकारे. हे तीन वेगवेगळ्या शेप्समध्ये रॉड रॉड आहे. बाळ उठलं का माही?
हो.
आण बरं तिला इकडे.
आणते हा.
दुसरा जो शेप आहे तो या शेपमध्ये आहे आणि तिसरे जे आहे ते यामध्ये आहे. हे तुम्हाला मॅन्युअल पण मिळून जातं.
हे आलं आहे आमचं बाळ.
अरे <laughs> बाळाला <laughs> शन ये जान, हे बघ हे बघ, कोण आहे ग, कोण आहे जान, कोण आहे जान, खुश जानू उठली आहे. तर आपण आता जानू सोबतच व्हिडिओ करूया आणि तुम्हाला दाखवते मी आता काय काय मागवलेलं आहे. ओके ए जानू, हॅलो करा, हॅलो सगळ्यांना हॅलो करा. हॅलो हॅलो हॅलो, जानूकडून सगळ्यांना हॅलो. त्यानंतर आज आपल्याला अजून एक पार्सल आलेलं आहे. यामध्ये हे मी वाईप्स मागवलेले आहेत आणि बेबी ऑइल आहे. हे डाबरचं आहे, फाईव्ह हंड्रेड एम एलचं आपण मागवलेलं आहे इथे.
आणि हे बेबी वाईप्स. तर लहान मुलं म्हटलं म्हणजे त्यांना वाईप्स फार लागत असतात. शी शू केलं की आपल्याला क्लिनिंग करायला लागतात. तर हे मला फार रिझनेबल रेटमध्ये मिळालेलं आहे. फाईव्ह पॅकेट्स आहे हे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. डायपर्स पण मागवले आहेत. हे मी सकाळी मला एक लागत होतं तर मी फोडलं होतं, पण पण जर आपण असं मोठं पॅक मागवलं, हे जरी फाईव्ह नाईन्टी नाईनचं दिसत असलं तरी हे मला फोर नाईन्टीनला पडलेलं आहे, चारशे एकोणीस रुपयाला पडलेलं आहे. तर या वस्तू मी मागवलेल्या आहे. आता आपण पटकन कपाट लावून घेऊया. मी बाळाचे कपडे सगळे धुवून प्रेस करून ठेवलेले आहे, तर आपण ते पण लावूया आणि त्याच्यात काय काय सामान बसतं हे पण मी तुम्हाला सोबत सांगते. आता इथे मी मॅन्युअलमध्ये दाखवल्याप्रमाणे कपाट असेंबल करून घेते. आता हे जे सिल्वर शीट आहे याच्यामध्ये दोन लांब रॉड टाकायचे आणि साईड्सने छोटे छोटे चार रॉड्स लावायचे आणि त्यासाठी एक प्लास्टिकचं कनेक्टर पण दिलेलं असतं की जे चारही कॉर्नर्सला अटॅच करतात. इथे जानू तिच्या माही दीदीकडे राहत नव्हती, मग मी म्हटलं दे माझ्याकडे, मी कपाट लावता लावता तिला खेळवते पण. आई होणं ही सुंदर गोष्ट असली तरी ती सोपी नाही. मुलांची प्रगती, त्यांचा अभ्यास, घरातली कामं, त्यांचं जेवणखाण, त्यांचं आजारपण आणि एवढंच नाही तर ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे रात्रंदिवस आईची ड्युटी चालूच असते. पण मी एक सांगू मैत्रिणींनो, हे कितीही त्रासदायक असलं तरी मुलांच्या चेहऱ्याकडे बघितलं, त्यांच्या आनंदाकडे बघितलं, त्यांच्या हास्याकडे बघितलं ना की सगळा थकवा निघून जातो. अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं. जान्हवी कोण हसते कोण? अरे बापरे, अरे बापरे, एवढा आवाज, एवढा आवाज जान्हवीचा. आता इथे माझं कपाट लावून झालेलं आहे. या कपाटाला टोटल सहा कप्पे आहे. सगळ्यात शेवटच्या कप्प्यात मी जानूचं ब्लँकेट ठेवलेलं आहे.
त्यानंतर त्याच्या वरच्या कप्प्यात तिचं बेबी कॅरियर ठेवलेलं आहे. नंतर या पाऊचमध्ये तिला मोठे येणारे कपडे आणि मोठे मोठे स्वेटर्स ते आहे ते मी ठेवलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता तिला रोजचे लागणारे कपडे, स्वेटर्स हे मी पहिल्या कप्प्यात ठेवले. दुसऱ्या कप्प्यात पथुरली, बाळोते, तिसऱ्या कप्प्यात डायपर आणि चौथ्या कप्प्यामध्ये तिचे नवीन कपडे आणि स्वेटर्स, पाचव्या कप्प्यामध्ये तिचे कॅरियर आणि सहाव्या कप्प्यामध्ये तिचं ब्लँकेट. हे सुरुवातीला जसं मी तुम्हाला शीट दाखवलं होतं, पिंक शीट आहे, हे वरतून कव्हर करायचं असतं. याला साईडने दोन कप्पे आहेत, बारीक सारीक सामान ठेवायला तुम्हाला ते कामी येतं. आता मी हे कव्हर करणार आहे. इथे मी जानूला फिरवता फिरवता कपाट लावून घेतलं आणि तेवढ्यात तिचे पप्पा आले आणि ते तिला खेळवत होते. इथे मी तुम्हाला फोटो दाखवते की हे कपाट कसं आहे. या कपाटाची साईज छोटी असल्यामुळे फार काही जागा लागत नाही, त्यामुळे खूप मस्त आहे हे कपाट.
तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओय <laughs> बाय कर जानू, बाय बाय बाय.